नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सांडव्यातील झाडाझुडपामुळे सुलतानगादे तलावात धोका. खानापूर घाटमाथ्यासाठी वरदान ठरलेल्या सुलतानगादे साठवण तलावाला सांडव्यात उगवलेल्या झाडाझुडपामुळे धोका निर्माण झाला आहे. खानापूरसह परिसरातील अनेक गावांचा पाणी टंचाईचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी 2010 साली सुलतानगादे साठवण तलाव बांधण्यात आला. त्यानंतर अनेक वर्ष खानापूर घाट माथ्यावर पावसाची कमतरता असल्यानं या तलावात अत्यंत कमी असा पाणीसाठा होत असे. मात्र गेल्या वर्षी काही वर्षांपासून टेंभूचं पाणी परिसरात पडत असल्याने मुसळधार पावसामुळे या तलावात मुबलक पाणीसाठा होऊ लागलाय. गेल्या वर्षभरापासून हा तलाव ओसंडून वाहत आहे. मात्र या तलावाच्या देखभालीकडे पाटबंधारे विभागानं दुर्लक्ष केल्यानं तलावाच्या परिसरात व सांडव्यात मोठ्या प्रमाणात काटेरी झाडाझुडपांची साम्राज्य निर्माण झाली आहे. या झाडाझुडपामुळे तलावाच्या सांडव्यातून पाणी वाहण्यास अडथळा निर्माण होऊ लागलाय. या तलावाच्या पाणलोट क्षेत्रात असणारे वरच्या बाजूचे सर्व तलाव सध्या भरून ओसंडून वाहत आहेत. त्यामुळे या परिसरात जर पाऊस मोठ्या प्रमाणात वाढला तर पाण्याच्या प्रवाहामुळे व सांडव्यातील झाडाझुडपांच्यामुळे तलावाच्या बांधाला धोका निर्माण होण्याची भीती परिसरातील शेतकऱ्यांच्या मधून व्यक्त होत आहे. त्यामुळे पाटबंधारे विभागाने लवकरात लवकर लक्ष देऊन सांडव्यातील व परिसरातील झाडेझुडपे काढून तलावाच्या सांडव्याची व परिसराची स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकांच्या मधून होत आहे. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.